राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल सर्वोच्च न्यायालयात विविध याचिका दाखल आहेत. त्यावर एकत्र सुनावणी सुरू आहे. आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली आणि त्यानंतर पुढील सुनावणी 4 मार्च रोजी होईल हे स्पष्ट झालं. 4 मार्चला न्यायालय निकाल देईल अशी अपेक्षा आहे. पण न्यायालयीन सुनावणी लांबत चालल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला इच्छुक असणाऱ्यांमध्ये धाकधूक वाढली आहे. ओबीसी आरक्षण, प्रभाग रचना यासह विविध कारणांमुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेले 4 वर्ष झालेल्या नाहीत. मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर सध्या प्रशासक राज सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीत प्रत्येक तारखेला अंतिम निर्णय होऊन निवडणुकांचा मार्ग मोकळा होईल असं सर्वांनाच वाटतं, पण प्रत्येक वेळी सुनावणीची पुढील तारीख मिळते. आजचा दिवसही त्याला अपवाद नव्हता. आजच्या सुनावणीत अंतिम निर्णय झाल्यास मार्च एप्रिलमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी आशा होती, पण सर्वोच्च न्यायालयानं पुढील सुनावणी 4 मार्च रोजी होईल असं स्पष्ट केल्यानं इच्छुकांची पुन्हा निराशा झाली आहे. लांबत चाललेल्या न्यायालयीन प्रक्रियेमुळं महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका अशा निवडणुका लांबत आहेत.